देशप्रेम आणि देशभक्तीची ज्वाला ही नक्की काय असते? काल 15 ऑगस्टच्या निमित्ताने दिल्लीमधल्या वॉर मेमोरियल इथे रेथ लेईंगचा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. म्हणजेच वॉर मेमोरियलच्या ठिकाणी युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांसाठी बांधलेलं ते एक स्मृतिस्थळ असतं. त्या स्मृतिस्थळावर या शहीदांच्या आठवणीमध्ये भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पित करून श्रद्धासुमन अर्पित करण्याचा तो एक कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्या तिन्ही दलाचे प्रमुख उपस्थित असतात, जे CDS म्हणून अपॉइंट केलेली व्यक्ती असते तिन्ही दलाचा प्रमुख म्हणून, तेही तिथे उपस्थित असतात. आणि अशा परिस्थितीत स्वतंत्रता दिवसाच्या दिवशी या वॉर मेमोरियलच्या ठिकाणी जाऊन सदरचे पुष्पचक्र अर्पित करणे, मनोभावे तिथं जो काही आपला पारंपरिक बिगुल वाजतो तो पूर्ण होईपर्यंत त्या वॉर मेमोरियलच्या स्तंभाकडे पाहत त्या शहीदांच्या आठवणीत त्या स्तंभाला सॅल्यूट करणं, मनोमन आम्ही तुमचे उपकृत आहोत आणि आम्ही तुमच्या स्मृती जतन करतोय, आपण या देशासाठी प्राणोत्क्रमण करून गेलात, आपली ही शहादत जी आहे ती आम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही आणि विसरणं शक्यही नाही. अशाच भावनांचं हे मूक प्रगटीकरण असतं. आता हा सोहळा सोहळाच असतो तो, भलेही तो 5-10 मिनिटाचा का असेना, पण त्याला अत्यंत महत्त्व आहे. कारण या दिल्ली इथल्या वॉर मेमोरियलच्या ठिकाणी हे जे काही आपण करतो, तिन्ही आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे चीफ हजर असतात, CDS हजर असतात. आणि हे चालू असताना यावर्षी घडलेली एक घटना अशी आहे की पावसाच्या सरी कोसळण्यास सुरुवात झाली.
वारं वाहू लागलं, थंडगार वारं, पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि आपल्या महामहिम राष्ट्रपतीजी द्रौपदी मुर्मूजी यांनी पुष्पचक्र तिथं अर्पित केलं. दोन पावलं मागं आल्या आणि स्तंभाकडे बघून सलामी दिली गेली. बिगुल झाला, परंतु कोणीही कसल्याही प्रकारचा शेल्टर घेतला नाही. कुणाकडेही छत्री नाही, कुणाच्याही अंगावर रेनकोट नाही. सर्व युनिफॉर्ममधले जवान आणि अधिकारी आणि आपल्या महामहिम राष्ट्रपतीसुद्धा, द्रौपदी मुर्मूजीसुद्धा त्या सफेद साडीमध्ये सॅल्यूट करत त्या भर पावसात त्या स्तंभाकडे बघत ज्या काही मनामध्ये भावनांचा कल्लोळ आहे, जो काही मनामध्ये रिस्पेक्ट आहे त्या गेलेल्या शहीद झालेल्या प्रत्येक जवानाच्या बाबतीत, तो त्यांच्या बॉडी लँग्वेजमधनं, त्यांच्या चेहऱ्यावरून, त्यांच्या सॅल्यूट करण्याच्या त्या ॲक्शनवरून सर्व काही ध्वनित होत होतं. कोणतीही गोष्ट सांगण्याची गरज नाही उरली. अशा प्रकारे कालचा हा रेथ लेईंग सेरेमनी, शहीदांना पुष्पचक्र अर्पण करून शहीदांच्या आठवणींसाठी त्या सुगंधित फुलांना तिथे अर्पित करून त्यांची आठवण ताजी ठेवण्याच्या आणि त्यांची आठवण ताजी ठेवतच जगण्याची जणू प्रत्येकजण जो प्रतिज्ञा करतो त्या प्रतिज्ञेला त्या आसमंतातून त्या विधात्याने सुद्धा कौल दिला असंच मी मानतो. मित्रांनो, प्रतिकूल हवामानामध्ये देशाचं रक्षण करत असतातच हे जवान. पण असाच एक किस्सा शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या दिवशीसुद्धा दिसला होता याच आर्मीच्या बाबतीत. मला वाटतं हे आपल्या भारताच्या इतिहासात महामहिम राष्ट्रपती पावसात भिजत सॅल्यूट करतायत आणि सलामी भर पावसात सगळे जवान युनिफॉर्ममध्ये आपल्या त्या बंधूंना सलामी देत आहेत आणि तिन्ही दलाचे प्रमुख आणि CDS हे सुद्धा भर पावसात सलामी देत आहेत. ही घटना मला तर वाटतं माझ्या ऐकण्यात पहिल्यांदा घडली आहे. आणि कोणत्याही प्रकारचा प्रोटोकॉल राष्ट्रपतींनीसुद्धा मागितला नाही, कोणीही धावत छत्री धरायला गेलं नाही.
याच तर गोष्टी आपल्या भारताला महान बनवून जातात. म्हणूनच नागरिकांनासुद्धा मी विनंती करतो की छोट्या मोठ्या तक्रारी करत या भारत देशाविषयी अपशब्द वापरत नका जाऊ. या देशासाठी किती मोठ्या प्रकारची सॅक्रिफाईस, किती मोठ्या प्रकारची तडजोड करून कित्येक लोकांनी या देशाला महानता दिली आहे, हे विसरून चालणार नाही आहे. या शिवछत्रपती जयंतीच्या उत्सवाच्या दिवशीची एक छोटी घटना आहे, जी या घटनेशी अतिशय समानता दाखवणारी घटना आहे. तिथं जरी कोणी पंतप्रधान, महामहिम राष्ट्रपती नसले तरी पण एका बटालियनचा प्रमुख तिथे होता आणि आपले सगळे जवान होते. छत्रपती जयंतीचा उत्सव चालू आहे आणि वरून रिमझिम पाऊस, पण त्या पावसाच्या पाण्याचे बर्फामध्ये रूपांतर होण्याइतक्या उंचीवर तो कार्यक्रम सुरू होता. आणि त्यावेळेससुद्धा कोणीही रेनकोट घातलेला जवान नव्हता, कोणीही छत्री घेतलेला जवान नव्हता आणि ज्योत जळत होती, मशाल जळत होती. त्या पावसातसुद्धा तो अग्नी विझला नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दलचं प्रेम, आपल्या जी काही रणनीती असते त्याच्या बाबतीत आपली तिन्ही दलं शिवछत्रपती शिवाजी महाराजांना प्रचंड सन्मान देत असतात. जे काही युद्ध कौशल्य, जो काही गनिमी कावा शिवछत्रपती महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी आपल्याला शिकवला, तो गनिमी कावा, ती रणनीती आजही या भारतीय सैनिकांना दिशादर्शक ठरते. आणि म्हणून तर शिवछत्रपतींचा इतक्या उंचावर सुद्धा एक पुतळा आहे आणि त्याला देवता मानून त्या छत्रपती जयंतीच्या दिवशी बर्फ बरसत असताना सुद्धा सुंदररित्या झांज पथक बोलावून खूप मस्त आनंदात नाचत त्या बर्फाच्छादित शिखरांच्या वरती सुद्धा तो उत्सव साजरा केलेला एक व्हिडिओ माझ्या बघण्यात आला होता. या अशा ज्या घटना आपल्या भारत देशात घडतात, हीच तर आपल्या देशाची महानता आहे. आज अटारी बॉर्डरवरती जे काही दोन्ही सीमा ज्या ठिकाणी आपल्या मिळतात भारत पाकिस्तानची, त्या ठिकाणी एक उत्सवच साजरा करत असतात. आपल्या साईडचे जवान त्या सीमेपर्यंत जातात, मस्तपैकी कडक सॅल्यूट ठोकतात आपल्या तिरंग्याला आणि जो आवेश तिथं दिसतो आपल्याला, जी काही लोकं तिथं ती पाहायला जातात ती नशीबवान लोकं. आयुष्यात मानवी आयुष्य मिळालं आहे तर एकदा तरी तो शो बघण्यासाठी आपण त्या अटारी बॉर्डर, वाघा बॉर्डरला गेलं पाहिजे, जिथं हा शो असतो. ते चैतन्य, ते देशप्रेम, ते सळसळणारं रक्त जवानांचं आणि आपोआप बघणाऱ्यांचं सुद्धा सळसळणारं रक्त, एक वेगळंच वातावरण. मित्रांनो, ही देशभक्तीची ज्वाला अशीच इतकीच प्रखर प्रज्वलित असली पाहिजे प्रत्येक मनात. आणि म्हणूनच काल जे काही घडलं दिल्लीच्या वॉर मेमोरियलजवळ, भर पावसात महामहिम राष्ट्रपतींनीसुद्धा कोणताही छत्री किंवा रेनकोट असं कोणतंही डिमांड न करता भर पावसात जे काही शहीदांना सॅल्यूट केलं, पुष्पचक्र अर्पित केलं, तो क्षण डोळ्यामध्ये साठवला आहे, मनामध्ये साठवला आहे. कधीही हा व्हिडिओ नजरेसमोरून कधीही हटणार नाही, कधीही तो आठवणीतनं गुल होणार नाही, हेही निश्चित. छोटे छोटे क्षण खूप काही मोठी शिकवण देऊन जातात आणि म्हणूनच या व्हिडिओचा प्रपंच, म्हणूनच या माझ्या भावना, मला जे काही वाटलं ते तुमच्या मनापर्यंत त्या भावना पोचवण्यासाठी हा व्हिडिओ. आवडल्यास या तिरंग्याच्या प्रेमापोटी, त्या शहीदांच्या प्रेमापोटी, त्या शहीदांचा सन्मान म्हणून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, हीच विनंती. जय हिंद, जय भारत.